नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
ज्योतिराम शिवदास क्षीरसागर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राहणार हिसरे, पोस्ट पिसरे.
पानाडे आलाय बघ की घ्यायचं असलं.
काय म्हणले ना? ज्योतिराम शिवदास क्षीरसागर.
ज्योतिराम शिवदास क्षीरसागर, मुक्काम पोस्ट हिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे.
कशाला लग्न करतो बरं?
आज दिनांक 23/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता,
लग्न करतो काय? जमलं काय?
हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 झऱ्याचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे.
हा बोल की.
3 ते 4 झऱ्याचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे.
नाही ना.
आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 160 ते 170 फूट ह्याच्या दरम्यान होईल.
कोण? काय मिळ नाही रे.
आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल 1.5 ते 2 इंच पाणी उपलब्ध होईल.
नव्हतं
झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
कळलं संध्याकाळ.
हा हिसरे गावामधला हा दुसरा पॉईंट आहे. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.